नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया इयत्ता सातवी, विषय मराठी, पाठ तिसरा, दाव. बालमित्रांनो, दाव या पाठाचे लेखक आहेत शंकर बाबाजी पाटील. ते एक उत्तम कथालेखक आणि चित्रपट कथालेखक असून ग्रामीण जीवनाच्या विविध अंगांचे दर्शन त्यांच्या कथांतून घडते. वळीव, आभाळ, भेटीगाठी, ऊन, धिंड इत्यादी कथासंग्रह ग्राम्य जीवनाचे चित्र रेखाटणारी त्यांची टारफुला ही कादंबरी प्रसिद्ध आहे. प्रस्तुत कथा शाकर कथा या कथासंग्रहातून घेतलेली आहे. आपल्या वासरासाठी दाव तोडून जाणाऱ्या गायीची ही कथा मानवी जीवनातील आईच्या मायेची महती सांगून जाते. बालमित्रांनो, खूप जुनी गोष्ट आहे, माझ्या लहानपणी घडलेली. तेव्हा मी 7 वर्षाचा असेल, कारण पाडव्याच्या मुहूर्तावर नुकतेच शाळेत नाव घातले होते आणि मी इन्फंट्रीच्या वर्गात बसत होतो हे आठवते. त्या दिवसात मला एक विरंगुळ्याचे ठिकाण होते, ते म्हणजे आमच्या जनावरांचा गोठा. तिथे तासनतास माझे मन रमायचे. आमच्या घराला लागूनच हा गोठा होता. चांगली 15-20 जनावरे दावणीला होती. 2 बैलजोड्या, 6 म्हशी, 2 गायी आणि 3-4 वासरे असा आटाला होता. या गोठ्यात माझा एक सवंगडी होता. ज्या दिवशी माझे शाळेत नाव घातले त्याच दिवशी पाडव्याच्या मुहूर्तावर तो जन्माला आला होता. आमच्या ढवळ्या गायीने एका नामी खोंडाला जन्म दिला होता. त्याचे नाव ठेवले होते सोन्या. हा सोन्या अगदी आपल्या आईसारखाच होता. काळावाळा. त्याच्या काळ्या रंगावर ते पांढरे ठिपके फार उठून दिसायचे. त्या काळ्या रंगाला एक छान लकाकी होती. रंधा मारलेल्या शिसवी लाकडावर तेल लावावे तशी ती दिसायची. त्यावर ते पांढरे शुभ्र ठिपके फार शोभून दिसायचे. खोंड फार चलाख होता. जरा कुठे खुट्ट झाले की लगेच कान टवकारायचा. त्याच्याकडे टुकूटुकू बघत राहावेसे वाटायचे. मी जवळ गेलो की आपल्या पुढच्या 2 पायांवर भार देऊन तो घाईघाईने उठून उभा राहायचा आणि आपली एवढीशी काटेरी जीभ काढून मी पुढे केलेल्या हाताला चाटू लागायचा. त्या स्पर्शातली ऊब मला अजून आठवते. लगड करणारी ती इवलीशी जीभ अजून डोळ्यांपुढे येते. मग मी त्याच्या मानेखालची पोळी खाजवत उभा राहायचा. कोटाला मोठी बटणे लावावीत तशी दिसणारी त्याची ती नुकती उगवणारी शिंगेही मला मोहित करायची. बोटांनी दाबले की ती मऊ लागायची आणि त्याची गंमत वाटायची. या सोन्याच्या गळ्यात गळा घालून मी तासनतास त्या गोठ्यात रमून जायचा.
सोन्याची नि माझी छान गट्टी जमली होती. एक दिवस असा आला की माझ्या या सगळ्या आनंदावर विरजणच पडले. दावणीचे बैल सोडून आमच्या या सगळ्या जनावरांना वडिलांनी राखोडी लावली. 10-12 वर्षाचा एक पोरगा रोज सकाळी येऊन गोठ्यातली ही जनावरे घेऊन जायचा आणि संध्याकाळी दिवस मावळायला परत आणायचा. आमच्या गावाला लागून कडमकाईचा एक डोंगर होता. त्या डोंगराच्या आसपास अनेक ओढे नाले होते. दूरवर माळ पसरलेला होता. मृग चांगला पडून गेला म्हणजे ओढे नाले त्यांच्या दोन्ही काठांना चांगले हिरवेगार गवत उगवायचे. आणि डोंगराच्या पायथ्याला पसरलेला मग हिरवागार गालिचा पसरावा तसा दिसायचा. गावची जनावरे दिवसभर या माळावर चरत असायची. राखोडी घातली की घरची वैरण कमी लागायची. आमची जनावरेही दिवसभर या माळावर चरायला जाऊ लागली आणि दिवस दिवसभर गोठा रिकामा, भकास, उदास दिसू लागला. उगवलेला दिवस लवकर मावळेनासा झाला. जनावरे संध्याकाळी कधी परत येतात आणि माझा सोन्या मला कधी दिसतो असे होऊन जायचे. ही जनावरे कधी दिवसाबरोबर यायची तर कधी दिवस मावळून कडूस पडल्यावर यायची. एकदा दिवस मावळला तरी जनावरे परतली नव्हती. सोन्याची वाट बघत मी उंबऱ्यातच बसलो होतो. एवढ्यात आईने कशाला तरी हाक मारली. मी आत गेलो. ती दिवाबत्तीची तयारी करत होती. कंदिलाची काच पुसता पुसता ती म्हणाली, बाबा, त्या डब्यातले बाटलीभर राखेल तेवढं काढून घे. मी या कामाला लागलो आणि बाहेरच्या अंगणातून राखोडीच्या पोराची हाक आली, पाटलीणबाई, जनावरं आली हो, सगळी दावणीला बांधा. मी जातो हो. बसल्या जागेसनच आई मोठ्याने म्हणाली, जा बाबा जा, बांधतो आम्ही. ही साद ऐकताच सोन्याला बघण्यासाठी हातातलं काम तिथेच सोडून मी धावत बाहेर गेलो आणि पळतच गोठ्यात शिरलो. दिवसभर चरून पोटे टुम्म करून आलेली जनावरे आपापल्या जागेवर जाऊन शांतपणे दावणीला उभी होती. कोणी डोळे झाकून रवंथ करत होती. माझा सोन्या मात्र मला तिथं कुठंच दिसत नव्हता. सोन्या, सोन्या अशा हाका मारूनही बघितल्या. एका हाकेला धावत येणारा सोन्या कुठे गडपच झाला होता. सबंध गोठा मी तीन तीनदा पाहिला. चाऱ्याजवळचा आडोसाही बघितला. सोन्या गोठ्यात नाही हे बघून छातीत धडधड सुरू झाली. बाहेरच कुठे रेंगाळलाय का हे तरी पाहावे म्हणून मी घाईने गोठ्यातून बाहेर आलो. आजूबाजूला बघू लागलो. एवढ्यात आईजवळ येऊन म्हणाली, काय रे बाळा, आचारी का बिचारी होऊन असा का बघत राहिलास?
घाबऱ्या आवाजात मी म्हणालो, अगं आई, आपला सोन्या गोठ्यात नाही. तीही आचारी का बिचारी झाली. एवढ्यात सोन्याची आईही हंबरू लागली. त्या हंबरणाऱ्या गायीकडे बघत आई म्हणाली, बाई, असं कुठं ठेवून आलीस ग तुझ्या लेकराला? कशी इसरलीस त्याला? आणि माझ्याकडे वळून बघत ती म्हणाली, बाबा चल, आजूबाजूच्या गल्लीबोळात कुठं हाय का बघू. आजूबाजूचे सगळे बोळ आणि गल्ल्या फिरून आलो. पाक सबंध गाव आम्ही पालथे घातले. वरावरा सगळीकडे हिंडून परत माघारी आलो. त्या गोठ्याकडे बघवत नव्हते. गाय एकसारखी हंबरत होती. आपल्या सोन्यासाठी टाहो फोडत होती. काय करावे हे आम्हालाही कळत नव्हते. मी रडकुंडीला येऊन दाराच्या एका पायरीवर गप बसून राहिलो. आईही अंगणात उभी राहून ज्याला त्याला सांगू लागली. बघता बघता ही बातमी गावभर झाली. 50-50 लोक घरापुढे गोळा झाले. सांगावा मिळताच आमचे अप्पाही मळ्यातून घराकडे आले. घरात न जाता बाहेर पायरीवरच बसले. ढग गडगडावा तसे ते गरजले, जनावरं आल्या आल्या सगळं नीट बघायचं नाही का? त्या पोराला विचारायचं न्हाई कुठं हाय वासरू म्हणून? यावर आई कशीबशी म्हणाली, येऊन बघूस्तोवर पोरगं गेलं आणि मग कुणाला इचारायचं? इचारा आता आमच्या कर्माला. असा ताव काढत ते आईवर पुन्हा खेकसले आणि मग आमच्या एका गड्याला म्हणाले, चंद्राप्पा, जा रं त्या राखोडीच्या पोराला घेऊन ये. दारापुढचे अंगण माणसांनी भरले होते. जातोय कुठं, सापडल. कुठंतरी चुकलं असल, असे म्हणून लोक धीर देत होते. एवढ्यात राखोडीचा पोरगा आला. त्याच्या पाठोपाठ त्याची आई, आजी असे सारे लटांबर आले होते. त्याला बघितल्या बघितल्या वरच्या पट्टीत सूर लावून अप्पांनी विचारले, व्हय रे चंद्र्या, ही कसली राखण तुझी? कुठे गेला रं खोंड आमचा? अप्पांच्या आवाजानेच ते गार झाले. त्याच्या तोंडातून शब्दच फुटेनासा झाला. हातपाय थरथर कापायला लागले. मग त्याची म्हातारी आजीच धीर करून म्हणाली, नकाजी पाटील त्याच्यावर ताव दारू, ते पहिलंच भिऊन गाबागाब झालंय. अप्पा उसळून बोलले, ताव दारू नको तर काय मग? त्याच्या तोंडावरनं हात फिरवून इचारू, व्हय रे माझ्या लेकराबाळा? असं बोलू व्हय म्हातोर? यातून काही निष्पन्न होईना. हे पाहून एकजण म्हणाला, हे बघा पाटील, हे एरंडाचे गुऱ्हाळ काय फायद्याचं?
अप्पांनी विचारले, मग करूया तर काय म्हणता? असं करू, गावातनं 2 बत्त्या घेऊ, या पोराला बी संगट घेऊ आणि कुठं कुठं चरायला गेली त्यो माळ सगळा पालथा घालून येऊ. ह्याला दुजोरा देत दुसरा एक जण म्हणाला, व्हय जातय कुठं, पार सगळा माळन माळ ढवळू की. अप्पांना ही गोष्ट पटली. मग वेळ न लावता गडी पाठवून 2 तिथे 4 बत्त्या मागवल्या आणि रात्री 8च्या सुमाराला 50-75 लोक सोन्याला बघायला माळाकडे निघाले. मी येऊ का बरोबर असे विचारले तर नको म्हणतील. अंधारात तुझं आणि तिथं काय गटडं पुरलंय असे विचारतील. हे लक्षात घेऊन अप्पांच्या ध्यानात येणार नाही अशा बेताने मी त्या गर्दीत घुसलो. कुणाच्या तरी आडाआडाने चालत राहिलो. गाव मागे राहिले, अंधारात बुडून गेले. बत्तीच्या उजेडात आम्ही माडावर आलो. बघावे तिकडे आभाळागत पसरलेला माळ तुडवावा तितका थोडाच होता. राखोडीचा पोरगा म्हणेल तिकडे जात होतो. रात्री 8चे 9 झाले, 9चे 10 झाले. पाक सारा माळ तुडवून कडमकाईच्या डोंगराजवळ आलो. एक भला मोठा राक्षस अंधारात मांडी घालून बसावा तसा तो डोंगर दिसत होता. रात्रीचे 11 वाजून गेलं. डोंगराच्या पायथ्याला पसरलेला माळ सगळा पालथा घालून झाला. सगळ्यांचीच निराशा झाली. मग एके जागी बसून थोडा वेळ खल केला आणि ओढ्याबगडीने तपास करत जायचे ठरले. काही जण ओढा बघत निघाले, काहींनी ओहळ धरले. त्यांच्या काठाकाठाने आम्ही जाऊ लागलो आणि एकाएकी माझ्या अंगावर काटा उभा राहिला. नकळत माझ्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली. एकाएकी ती किंकाळी ऐकून सगळे घाबरून घट्ट झाले. काय झाले काय झाले करत सगळेच माझ्याकडे धावले. गच्च डोळे मिटून आणि तोंड कुणाच्या तरी धोतराच्या सोग्यात खुपसून मी कसाबसा बोललो, तिथं कोणतरी बसलंय. अरे कुठं, काय, कोण बसलंय असे लोक विचारायला लागले. बरोबर अंदाज करत कुणीतरी म्हणाले, अहो हे बघा, ह्या वाघफड्याच्या गड्ड्याला बघून भ्याला असल. हे ऐकून जरा धीर आला. हळूच डोळे उघडून बघितले तर खरोखरच वाळतेल्या वाघफड्याचा एक भला मोठा गड्डा मला दिसला आणि मनावरचे दडपण गेले. हे दडपण गेले आणि दुसरे आले. एके ठिकाणी गर्दी झालेली बघून बाजूच्या दुसऱ्या ओहळातून चाललेले आमचे अप्पा आणि त्यांच्याबरोबरचे 10 लोक धावत आमच्याकडे आले. मला बघून अप्पा चपापले. काय बोलावे हे त्यांनाच कळेनासे झाले. ते मला म्हणाले, तू रे कसा? काही न बोलता मी गप्पच उभा राहिलो. तोंड उघडून बोलणार काय?
मग पुन्हा त्यांनीच विचारले, अरं, मला एक कळू न देता गुपचूप आयलास, तुझ्या आईला तर सांगून आयलास का? न बोलता मी नुसती नकारार्थी मान हलविली आणि कपाळावर हात मारून अप्पा म्हणाले, काय इदर कल्याणी पोरगं रे तू! मला एक न्हाई ते न्हाई, निदान घरात आईला तर सांगून यायचं नाही? अरं, तू आणि कुठं गडप झालास म्हणून काळजी करत बसली असल की ती. मध्येच कुणीतरी भर घालत म्हणाले,
अहो, आईचं आतडं हाय ते, काळजी करणार तर? साधी नाही, हराण काळजी. आणि बत्तीच्या उजेडात खाली वाकून माझ्या पायांकडे बघत अप्पा म्हणाले, पोरा, हे रं काय? पायात काही न घालता अनवाणी आलायस? एवढं काय लागलंय पायाला? रगात बघ ते. आणि लोकांकडे बघून म्हणाले, टिक्कीचा पाला कुठं दिसतोय काय बघा. मग कुणीतरी टिक्कीचा पाला आणून त्याचा रस माझ्या त्या अंगठ्यावर पिळला. त्या पाल्याचाच लेप त्याच्यावर बसवला. एवढा उपचार झाला आणि मग माझ्याकडे पाठ करून खाली बसत अप्पा म्हणाले, बाबा बस पाटकुडीवर, झालं एवढं रगड झालं, चला आता गप घरला जाऊ.
मी मुकाट्याने पाटकुडीवर बसलो. सगळ्यांचाच हिरमोड झाला होता. एवढे हिंडल्याचा काही फायदा झाला नव्हता. सगळेच अबोल होऊन पाय उचलत होते. मध्यान्ह रात्र उलटल्यावर आम्ही घरी आलो. आई, अक्का, मावशी आणि शेजारच्या चार बाया डोक्याला डोकी लावून अंगणात बसून होत्या. आम्ही जवळ आलो आणि आईचा हुंदका कानावर आला. अप्पा म्हणाले, काय झालं काय? असं का हे? कशीबशी उठून आई म्हणाली, जरा चला की गोठ्यात बघा चला, सोन्या गावला नाही नव्ह. काही न बोलता आईबरोबर आम्ही गोठ्यात गेलो. सगळीकडे दूध पसरून गोठा सगळा दुधाने पांढरा दिसत होता. अप्पांनी विचारले, दूध सांडलं व्हय? आणखी एक हुंदका देऊन आई म्हणाली, कशी असती आईची माया बघा, दूध कुठलं सांडतंय? अहो, सोन्याच्या आईचा पाना हाय ह्यो, आपोआप सडातनं धारा गळाल्यात. एकाएकी अप्पांनी विचारले, अगं पर दावणीची गाय कुठं हाय? बघा की कशी दाव तोडून पळून गेलीया. हंबारली हंबारली आणि एकाएकी गप्पच झाली. हे बया, आवाज का येईना म्हणून गोट्यात जाऊन बघते तर हे असं दिसलं. दावणीचे ते तुटके दावे हातात घेऊन चुकचुकल्यागत करत अप्पा म्हणाले, काय म्हणायचं तर काय ह्याला? अंगठ्याएवढं दाव तोडून ती पळाली तर कशी असल?
झोका दिल्यागत एक हात हलवून तो माझ्या तोंडाजवळ आणला आणि माझ्या गालाचा एक गचवाटा घेत आई म्हणाली, अहो मायाच असती आईची तशी. ह्या लेकरासनी काय हाय त्याचं? बघा कसा पाटकुडीवर बसलाय निवांतपणी. उतर उतर माझ्या काळा, अरं सांगून जायचं नाही. असं म्हणून तिनं उचलून मला पोटाशी धरले आणि हपापल्यागत माझ्या तोंडावरून हात फिरवत म्हणाली, अरं घाबरून घट्ट झाले होते की र मी हिकडं. म्हणलं तू आणि कुठे बेपत्ता झालास? एक सोडून सात पीळ पडली की र माझ्या आतड्याला. ठरवलं आता तुझ्यासंग बोलायचंच नाही, पर नाही र माझं मन एवढं घट्ट. माझ्या सोन्या. मला भडभडून आले. एकाएकी डोळे डबडबले आणि कसाबसा आई म्हणून मी तिच्या गळ्यात पडलो आणि कितीतरी वेळ आम्ही दोघेही मुसमुसून राहिलो आणि अचानक समोर पाहतो तर गळ्यातलं दाव तुटलेल्या स्थितीत वासरासह गाय अंगणात उभी. बालमित्रांनो, संवादातील या प्रश्नांची वर्गात चर्चा करायची आहे. प्रश्न दुसरा, खऱ्या विकल्पावर निशाणी करा. 1. लेखकाचे मन कोठे रमायचे? या प्रश्नाचे उत्तर आहे अ, जनावरांच्या गोठ्यात. प्रश्न क्रमांक 2, सोन्याचा जन्म केव्हा झाला होता? विकल्प ब, पाडव्याच्या मुहूर्तावर. सोन्याच्या अंगावर ठिपके फार शोभून दिसायचे. कशा रंगाचे? ब विकल्प, पांढरे शुभ्र. 4. जनावरांची राखोडी कोण करत असे? उत्तर अ, 10-12 वर्षाचा एक पोरगा. प्रश्न तिसरा, खालील वाक्य पूर्ण करा. 1. राखोडीच्या पोराची हाक आली, पाटलीणबाई हो. उत्तर, पाटलीणबाई हो, जनावरं आली हो, सगळी दावणीला बांधा. 2. घाबऱ्या आवाजात मी म्हणालो, अगं आई नाही. उत्तर, अगं आई आपला सोन्या गोठ्यात नाही. 3. आईजवळ येऊन म्हणाली, काय र बाळा राहिलायस? उत्तर, काय र बाळा आचारी का बिचारी होऊन असा का बघत राहिलास? 4. एकाएकी अप्पांनी विचारले, अगं पर हाय, अगं पर दावणीची गाय कुठं हाय? 5. हात फिरवत म्हणाली, अर घाबरून हिकडं. उत्तर, अर घाबरून घट्ट झाले होते की र मी हिकडं. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. लेखकांची कोणाशी गट्टी जमली? उत्तर, लेखकांची सोन्या या वासराशी गट्टी जमली. 2. राखोडीचा पोरगा किती वर्षाचा होता? उत्तर, राखोडीचा पोरगा 10-12 वर्षाचा होता. 3. जनावरं कुठं चरायला जायची? उत्तर, जनावरं कडमकाई डोंगराच्या माडावर चरायला जायची.
प्रश्न चौथा, जनावरं दावणीला केव्हा परत यायची? उत्तर, जनावरं कधी दिवसाबरोबर तर कधी दिवस मावळल्यानंतर दावणीला परत यायची. प्रश्न 5, दाव म्हणजे काय? उत्तर, दाव म्हणजे जनावरांना बांधण्यासाठी वापरण्यात येणारी दोरी. प्रश्न 6, सोन्याला कोणी शोधून आणले? उत्तर, सोन्याला शोधायला गावातील लोक व लेखकांचे वडील आप्पा गेले होते, परंतु त्यापैकी कोणीही त्याला शोधू शकले नाही. शेवटी सोन्याची आई म्हणजेच गायीनेच आपल्या वासराला शोधून आणले. प्रश्न 5, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 1. सोन्या कसा दिसायचा? उत्तर, सोन्या काळावाळा होता. त्याच्या अंगावर पांढरे शुभ्र ठिपके होते. तो खूप चलाख होता. त्याचे शिंगे मऊ होते आणि त्याचे डोळे प्रेमळ होते. प्रश्न दुसरा, जनावरांच्या गोठ्यात लेखक तासनतास का रमून जायचे? उत्तर, गोठ्यात लेखकाला जनावरांचे खेळ, त्यांचा सहवास आणि विशेषतः सोन्याचे प्रेम मिळायचे, म्हणून तिथे तासनतास रमून जायचे. 3. लेखकाच्या आनंदावर विरजण पडावे असे काय घडले? उत्तर, सोन्या माडावरून गायब झाला हे कळाल्यावर लेखकांच्या आनंदावर विरजण पडले. 4. लेखक रडकुंडीला येऊन दाराच्या पायरीवर गप्प का बसून राहिला? उत्तर, सोन्या सापडत नव्हता आणि गोठा रिकामा वाटत होता, यामुळे लेखक रडकुंडीला आला आणि गप्प बसून राहिला. 5. शेवटी सगळ्यांचाच हिरमोड का झाला? उत्तर, रात्रभर शोधूनही सोन्या मिळाला नाही म्हणून सगळ्यांचाच हिरमोड झाला. प्रश्न 6, सोन्या आणि ती गाय दारात येऊन उभी राहिली तेव्हा लेखक व त्यांची आई यांच्यात काय संवाद झाला असेल ते कल्पनेने लिहा. उत्तर, आई, बाळा बघ, आपल्या अंगणात बघ कोण आलंय. लेखक, आई बघ, सोन्या आणि त्याची आई. आई, काय हं, मायाच लेकरासाठी दाव तोडून आली. बघ सोन्या कसा चिवचिवीत आहे. लेखक, आई खरंच ग, आईचं प्रेम मोठं असतं. आई, हो रे, म्हणूनच म्हणतात आईसारखी कोणी नाही, आई ती आईच. प्रश्न 7, दिलेला परिच्छेद पूर्ण करा. कंसात शब्द दिलेले आहेत पागेत, मशाली, मुजरे, मोहम्मद, विश्वास. मित्रांनो, पागेत या शब्दाचा अर्थ या ठिकाणी आहे घोड्याचा तबेला. राजे पागेत आले तेव्हा मशाली पेटल्या होत्या. पागेतले सारे चाकर अदबीने मुजरे करते झाले. राजांच्या बरोबर महादेव, तानाजी होते. राजांचा आवाज ऐकताच राजांची आवडती घोडी तुरंगी, इंद्रायणी, गजरा, रणभीर, कृष्ण उभ्या जागी खूर आपटू लागली. ठाण्याच्या बाहेर तोंड काढून फुरफुरू लागली. राजे आले.
की सर्वांवरून हात फिरवीत फिरत असत. पण राजांनी आज कुणाकडेही पाहिले नाही. सरळ तबेल्याकडे गेले. तबेल्याजवळ महम्मद उभे होते. राजांनी विश्वासकडे पाहिले. विश्वास गवतावर झोपून होता. तो एवढा आजारी असेल असे राजांना वाटले नव्हते. मित्रांनो, या ठिकाणी विश्वास हे राजाच्या एका आवडत्या घोड्याचे नाव आहे. प्रश्न 8. अ ब क मधून वाक्यांश घेऊन अर्थपूर्ण वाक्य बनवा. बालमित्रांनो, या ठिकाणी कोष्टकातील वाक्यांश घेऊन आपण अर्थपूर्ण वाक्य बनवूया. 1. मोतीला हाक मारली. 2. गावात तळ पाडली. 3. वडिलांनी घराची राखण केली. 4. चोरांनी लोकांची शोध केली. 5. पोरांनी त्याच्या मोत्याची शोध केली. 6. गावात गर्दी जमली. 7. वडिलांनी मोत्याची शोध केली. 8. मोती गावात फिरत होता. 9. पोरांनी मोतीला हाक केली. 10. चोरांनी तळ पाडली. बालमित्रांनो, या स्वरूपाची अन्य वाक्य अजून तुम्ही बनवू शकतात. प्रश्न 9. दिलेल्या मुद्द्यांच्या आधारित माझा आवडता प्राणी याविषयी निबंध लिहा. आवडता प्राणी व वर्णन, राहण्याचे ठिकाण, आहार, आवडण्याचे कारण, उपयोग, त्याच्याविषयी संवेदना. बालमित्रांनो, या ठिकाणी मी घोडा या प्राण्याविषयी माहिती लिहिलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडत्या प्राण्याविषयी माहिती लिहू शकतात. माझा आवडता प्राणी घोडा आहे. घोडा हा एक पाळीव प्राणी आहे. तो शरीराने मजबूत व वेगाने धावणारा प्राणी आहे. त्याचे रंग विविध प्रकारचे असतात: काळा, पांढरा, राखोडी आणि तपकिरी. घोड्याचे डोळे मोठे व तेजस्वी असतात. घोडे शेतामध्ये, पोलिसांमध्ये, सैन्यात व शोभेच्या मिरवणुकीत उपयोगात येतात. पूर्वीच्या काळात राजे महाराजे युद्धात घोड्यांचा वापर करत. घोडा मुख्यतः गवत, भाज्या व धान्य खातो. मला घोडा खूप आवडतो, कारण तो बुद्धिमान, धाडसी आणि सुसंस्कृत असतो. तो आपल्या मालकाच्या भावना ओळखतो. घोड्याबद्दल माझ्या मनात खूप प्रेम आणि आदर आहे. प्रश्न 10वा. खालील परिच्छेद वाचा व मराठीत अर्थ सांगा. सर्वप्रथम परिच्छेदाचे वाचन करूया. The horse is a domestic animal. Horses can be many colors like brown, black, white and even grey. Horses can run very fast. They can carry people on their backs. Horses are very friendly and smart. They know when you are happy or sad and can make you feel better. I think horses are the best animals because they are so kind and beautiful.
आता परिच्छेदाचा मराठीत अर्थ पाहूया. घोडा हा एक पाळीव प्राणी आहे. घोडे वेगवेगळ्या रंगांचे असू शकतात, तपकिरी, काळे, पांढरे आणि राखोडीसुद्धा. घोडे खूप वेगाने धावू शकतात. ते त्यांच्या पाठीवर माणसांना वाहून नेऊ शकतात. घोडे खूप मनमिळाऊ आणि हुशार असतात. तुम्ही आनंदी आहात की दुःखी हे ते ओळखू शकतात आणि तुम्हाला बरे वाटवू शकतात. माझ्या मते घोडे हे सर्वात चांगले प्राणी आहेत, कारण ते खूप दयाळू आणि सुंदर असतात. बालमित्रांनो, या ठिकाणी आपण स्वतंत्र लेखनाविषयी माहिती मिळवूया. भाषेचे चार कौशल्य आहेत, त्यापैकी एक कौशल्य म्हणजे लेखन कौशल्य. जीवनात आपण आपल्या विचारांना, मान्यतांना आणि भावनांना लिहून सादर करू शकतो. शाळेत आपण अनेक विषयाचे ज्ञान मिळवीत असतो. घरी, गावात, शाळेत, दुसऱ्या गावी गेल्यावर अनेक अनुभव आपणास येतात. त्यातून इतर अनेक विषयांचे ज्ञान आपणास होत असते. अशा अनुभवातूनही बऱ्याच विषयांचे ज्ञान आपणास मिळते. नवनवे विचार आणि कल्पना आपणास सुचत असतात. आपले विचार आपण वाक्यांनी व्यक्त करतो. एखाद्या विषयासंबंधीचे विचार सुसंगतपणे मांडले की 5-7 वाक्यांचा परिच्छेद तयार होतो. एक विचार, एक मुद्दा काही वाक्यात व्यवस्थितपणे मांडलेला असतो. एका विषयासंबंधीचे संगतवार विचार एका पाठोपाठ काही परिच्छेदातून मांडले की एक लेख तयार होतो. एखाद्या विषयावरील सुसंगत व सांगापांग विचार एक सूत्रीपणे मांडले म्हणजे त्या विषयासंबंधी निबंध तयार होतो. निबंधात आपण एखाद्या विषयासंबंधीचे आपले ज्ञान, आपले विचार एकत्र बांधतो. एखाद्या विषयावरील एक महत्त्वाचा विचार इतरांना चांगल्या रीतीने समजावा म्हणून आपण तो विचार सहज सोप्या वाक्यांनी अधिक स्पष्ट करून सांगतो. त्या विषयाच्या अशा 5 ते 6 मुद्द्यांचे विवेचन 5 ते 6 परिच्छेदात केले की एक निबंध तयार होतो. आपला राष्ट्रीय पक्षी मोर हा विषय आपण निबंध लिहिण्यासाठी घेतला तर त्याचे मुद्दे त्या विषयाच्या शीर्षकाला प्रश्न विचारून आपणास काढता येतात. जसे माझा आवडता पक्षी, मोराचा सामान्य परिचय कसा आहे, मोराचे रंगरूप व प्रकार कसे आहेत, मोराचे वसतिस्थान कोणते, मोराचा स्वभाव कसा असतो, मोराचा उपयोग काय, विषयाचा समारोप. वरील प्रकारचे प्रश्न विचारून आपण मुद्द्यांची नोंद करू शकतो. त्या प्रत्येक मुद्द्यांचे 5 ते 7 वाक्यात स्पष्टीकरण केले की या विषयावरील निबंध तयार होतो. अशा निबंधाच्या विषयाचे मुद्दे आधी काढून घेऊन त्यावर मुद्द्यांवर अगणित परिच्छेद विचार मांडता येतात. वरीलप्रमाणे कोणत्याही विषयाचे मुद्दे काढणे म्हणजेच त्या विषयाचा आराखडा तयार करणे होय. निबंधाच्या आराखड्याचे 3 प्रमुख भाग असतात, ते असे.
1. प्रास्ताविक म्हणजे विषयाचा सामान्य परिचय. 2. विषय विस्तार, विषयाच्या प्रमुख मुद्द्यांचे सुसंगत व सांगोपांग विवेचन. 3. समारोप, सर्व मुद्द्यांच्या विवेचनाचे समालोचन. निबंधाचा आरंभ असा करावा की तो वाचल्यावर पुढचा सारा निबंध वाचला पाहिजे. थोडक्यात सांगायचे तर निबंधाचा आरंभ आकर्षक असावा. विषयाचा सामान्य परिचय करून देताना एखादा प्रसंग, एखादी आठवण, एखादे सुभाषित किंवा विषयाची मोजक्या वाक्यात ओळख करून द्यायची असते. विषय विस्तार करताना प्रत्येक मुद्द्यांची मांडणी छोट्या छोट्या सुसंगत वाक्यांना एकेका स्वतंत्र परिच्छेदात करून द्यायची असते. निबंधाची भाषा साधी, सरळ आणि ओघवती असावी. निबंधात आपले त्या विषयाचे ज्ञान आणि आपले विचार अस्पष्ट असू नयेत. आपले त्या विषयासंबंधीचे ज्ञान सुसंगतपणे प्रत्येक परिच्छेदात मांडले पाहिजे. विषयासंबंधी आपले ज्ञान तुटपुंजे असले तर चांगला निबंध लिहिताच येणार नाही. ज्ञानाची आणि विचारांची पुनरावृत्ती निबंधात सहसा होऊ नये. एवढ्या माहितीवरून आपल्याला समजले की स्वतंत्र लेखन कसे करावे.